घोडेगाव येथे कांदा भावात एक हजार रुपयांनी घसरण, अफगाणिस्तानचा कांदा आयात केल्याचा परिणाम, शेतकरी आक्रमक. राज्य सरकार व केंद्र सरकारचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केला निषेध. नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव उप आवारात आज शनिवारी रोजी झालेल्या लिलावात मागील आठवड्याच्या तुलनेने हजार ते बाराशे रुपये भाव घसरल्याने कांदा उत्पादक आक्रमक होऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निषेधाच्या घोषणा दिल्या आहेत.
अरे भाऊ, कांद्याचे भाव भले कमी झाले रे. ए, कांद्याचे भाव कमी झाले ना भाऊ.
गाव अ, कांदा मार्केट आहे, या ठिकाणी तब्बल एक हजार रुपयांनी कांदा भाव उतरलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी संतप्त शेतकरी जे आहेत अ, यांनी अ, घोषणाबाजी केलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारचा धिक्कार असो अशा पद्धतीची घोषणाबाजी केली. माझ्यासोबत काय कांदा उत्पादक शेतकरी आहेत, काय सांगाल, आज एक हजार रुपयांनी भाव कमी झाले?
अफगाणिस्तानहून कांदा आयात केला आणि त्या कांद्यावर पूर्णपणे निशुल्क आहे तो कांदा भारतात यायला आणि आपल्या कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क लावलेला आहे, तो कमी करा. आणि शासनाने या कांद्याच्या बाबतीत आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या विरोधात पूर्णपणे भूमिका घेतलेली आहे. म्हणजे जूनपासून कुठल्याही प्रकारे कांदा उत्पादकांना दिलासा दिला नाही आणि त्यामुळं श- कांद्याचं म्हणजे शेतकऱ्याचं भरपूर अतोनात नुकसान झालं. जो फक्त आता शेतकऱ्याला काही वीस टक्के कांदा शिल्लक होता, त्याला बी दोन पाच रुपये भेटले असते, पण आता डायरेक्ट आज दहा रुपयांनी भाव कमी झालेत. आमचे कांदे पंचेचाळीस रुपये जाणारे आज पस्तीस रुपये विकलेत आणि व्यापारी म्हणतात बा आता आज पुढच्या आठवड्यात तर पस्तीस सुद्धा विकणार नाही, तुम्ही कांदे विकून टाका. त्याच्यामुळं शेतकऱ्याची याचा धिक्कार आहे केंद्र आणि राज्य शासनाचा. इथून पुढच्या काळात आम्ही येणाऱ्या लोकसभेला तर दाखवूनच दिलं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आणि विधानसभेला बी शेतकऱ्याच्या कांदा उत्पादक पट्ट्यात प्रचंड संतोष आहे या सरकारबद्दल. आणि या सरकारचं आत्तापर्यंतचं जे धोरण आहे ते, ते कुठल्याही प्रकारे कांदा उत्पादकात दिलासा देणार नाही.
तुम्ही कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत?
अहो पक्ष ना, आम्ही पक्षाचे कुठलेच कार्यकर्ते नाही, आम्ही शेतकरी. शेतकऱ्याला शे जनता राजा सरकार म्हणतंय का आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी, शेतकऱ्याच्या पाठीशी, कुठल्या प्रकारच्या शेतकऱ्याच्या पाठीशी? शासनाने आत्तापर्यंत जे उद्योजक लोक आहे, आता तुम्ही म्हणता फोन कंपन्या आहे रिलायन्सवाले, इथला प्रचंड त्यांचे फोनचे बिल डाटा महाग झाला, त्याला कुठल्याही प्रकारे शासन अडवणूक करीत नाही, त्यांना परवानगी. आणि इथं कोणता ग्राहक म्हणत होता बा कांदा लय महाग झाला आणि तुम्ही आत्ता कांदा आयात करा अफगाणिस्तान, असं ग्राहक बी म्हणत नव्हतं. पस्तीस चाळीस रुपये कुठली वस्तू घ्यायला तयार पाहिजे ग्राहकांनी, पण इथं पाचशे पाचशे रुपयाचा बॅलन्स एका महिन्याला वापरणारे लोक आहे आणि आठवड्याला लयतले दोन किलो कांदा लागतो.
तो कांदा खायला कोणी म्हणजे सरकारकडे लगेच रस्त्यावर लोक उतरलेले नव्हते. पण शासनाला काय करायचं आहे शेतकऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसून हेच आम्हाला सुचत नाही.
काय सांगाल, कांदे एक हजार रुपयांनी कमी झालेले आहेत.
बरं का सर, हे सरकार आहे ना सगळं शेतकऱ्याच्या विरोधात आहे. याचं असं धोरण आहे, समजा आमचे चाळीस पंचेचाळीस रुपये क्विंटल कांदे विकत होते, ते आता पस्तीस रुपयावर आले. मला मुलांची फी भरण्याची खूप अडचण आहे. तुम्हाला सांगतो, कांद्याचं उत्पन्न एकरी खर्च एक लाख रुपये. आता आम्ही अजून कांदे विकलेले चालू होते चाळीस पंचेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस लोक. आता या सरकारनं आयात म कांदा केला तिकडून, त्याचं वीस टक्के आपल्या कांद्यामागं शुल्क आहे, तेव्हा आपला कांदा घ्यायला असं बाय बाय बाकीचे राज्य तयार नाही. आणि आता शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही. नेमकं तोंड जोडावा का आत्महत्या करावा का औषध प्यावा काही कळाना सुद्धा तुम्हाला सांगतो. पण आता काय आहे, जे चालू आहे ते चालू आहे. या सरकारचा आहे ना धिक्कार असो. हे केंद्र सरकार राज्य सरकार एकदम थडकलाश आहे. हे दीड दीड हजार रुपये लाडली बहीण, हे दीड दीड हजार रुपये काय जे चालू आहे काही कळाना. इकडून शेत सोयाबीन चालू आहे तीन हजार बत्तीस तेहतीस. कांद्याचे तर आज लगेच आता काही व्यापाऱ्याचं म्हणणं आहे बा चार पाचशे रुपयानं आता उतरणार आहे. नेमकं करावं काय, व्यापाऱ्याचा माल होता तो असं तसं करून त्यांनी हे करून टाकला आणि सगळे शेतकरीच गुंतलेले आहे आता.
आज हजार रुपये अ, कांद्याला भाव कमी मिळालेला आहे, तर काय सांगाल?
त्याच्याबद्दल आमचं म्हणणं असं आहे की ठीक आहे का मागच्या आठवड्यात आम्ही पाच हजार दोनशे सरासरी एक अर्ध्या वकलाला होता, सरासरी नाही पण एक अर्ध्या वकलाला होता, तर आज तेच भाव आज पस्तीसशे ते अडतीसशे रुपयाच्या आत आलेले आहे. तरी आमचं म्हणणं सरकारला एवढी विनंती आहे की जो कांदा तुम्ही अफगाणिस्तानहून पंजाबला आयात केला तो कांदा आणायला नको होता. आम्हाला त्याच्याबद्दल एवढं सरकारला सांगायचं आहे की जो भारतातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जो फायदा होईल दोन पैशाचा तो सरकारला पण होईल आणि शेतकऱ्यांना पण होईल. माझी प्रतिक्रिया एवढीच त्यांना की त्यांनी तो कांदा आयात नाही करत तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दोन पैशाचा फायदा होऊन द्यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, आज कांद्याची दहा एक हजाराच्या आसपास घसरण झाली?
मागच्या आठवड्यात आम्हाला जो भाव चार हजार एक्केचाळीसशे रुपये सरासरी भेटत होता, आज तोच भाव पस्तीसशे रुपयाच्या आत, पस्तीसशे ते अडतीसशे रुपये. मागच्या आठवड्यात म्हणजे काय लगेच सगळ्या प्रत्येक शेतकऱ्याला एक्कावन्न आणि बावन्न रुपये भाव नाही भेटलेला, आज भेटायला लागला. त्याच्यात त्यांनी बाहेरून कांदा आणला शासनाने. आज आम्हाला दोन रुपये कुठं भेटायला लागले होते काल, तर आज आमचं लगेच डायरेक्ट दहा रुपयांनी भाव कमी करून शेतकऱ्याची इतकी फसवणूक केली यांनी का हिशोबाच्या बाहेर. आणि दोन महिन्यापूर्वी जिथं बदल्याची एक गोणी निघत नव्हती, आज आमच्या वीस गोण्या भरल्या, तिथं तीन तीन बदला गोण्या निघायला लागल्या. त्याचा जास्त निघू राहिल्या, त्याच्यात खूप तोटा आहे शेतकऱ्याचा, त्याचा हिशोब करीत नाही. आणि आज आपल्या घरात मोबाईल आहे, समजा माझा स्वतःचा मोबाईल आहे, घरात चार माणसं आहेत आम्ही, प्रत्येकाला तीन महिन्याचं जर रिचार्ज मारलं तर आठशे म्हणायला आठशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव काय काहीतरी आहे ते, तर त्याच्यात म्हणायला ते एक रुपये कमी करतात पण हजार रुपये जातात आपले. एका मोबाईलला हजार रुपये लागत आहेत. तर असे चार मोबाईल आहेत, चार हजार रुपये एका घरातून जाऊ राहिले, एक कुटुंबातून छोट्याशा. तर हे शेतकऱ्याचं ब- कांदे इतके लागत आहेत, कांदे कांद्याचे पैसे इतके होतात का? चार हजार रुपये होतात का एका कुटुंबाला कोणाला? मग हे शेतकऱ्याच्याच नावाने काहून आरडते, डोळ्याला पाणी आलं, हे झालं. कांदे तुम्ही इकडं सफरचंद शंभर रुपये किलोने खाता, ज्याला परडन तेच कांदा खाईन ना, खाऊ नका ना कांदा तुम्ही.
या या सरकारवर आम्ही खूप नाराज आहे.
हा याच्या ह्यासारखं या निर्णयावर आहे ना सगळं सगळे शेतकरी संतप्त येतं. आणि याच्यात कोणाचीच कोणत्या व्यापाऱ्याची चुकी नाही, कोणाचीच चुकी नाही, सगळे शेत पक्षा पक्षाचा
तुम्ही कोणत्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून?
नाही, पक्षाचं नाही आमचं.
प्रतिनिधी मी शेतकऱ्याचं कळ कळकळ मी मी रात्रंदिवस शेती दारे धरावं लागत आहेत. आता कांदे किती खराब होते काय आमची आम्हाला माहिती.
रात्रीची पाठ करणारे आम्ही.
शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं
काय वाटतं तुम्हाला बाबा, काय भाव कमी झाले, तुम्हाला काय वाटतं?
कमी झाले म्हणजे आज नुकसान झालं ना. सा दोन सालच खाऊन घेतलं ना, एक साल दोन सालाला खाऊन घेतलं ना. हां, आज हजार बाराशे भाव तुटले आणि त्याच्यात ज्याच्यात वीस गोण्यात आज सात आठ गोण्या खराब निघू राहिल्या, ते कुठे गेले आमच्या? असं आहे ना. भाव वाढला यायला दिसू राहिला, ते खराब माल निघालेला दिसतो का?
तेच भाव पण कमी झाले ना, भाव पण कमी झाले, माल पण खराब होतोय आमचा आज.
हां, भाव क इतके कमी का का केले कमी? मग मग हां
ज्या दहा पाच गोण्या आमच्या मार्केटला येऊ राहिल्या आज, माल आमचा वीस टक्के शिल्लक राहिलेला आहे.
हां.
वीस टक्केच मालाच आम्हाला एवढी अपेक्षा होती तर सरकारने आम्हाला दोन पैशाचा फायदा करून द्यावं. हे सरकारने फायदा करून द्यायचं सोडून दिलं, पण अफगाणिस्तान इकून तिकून कांदा मागून आमच्या हजार बाराशे रुपयाची घट केली परत. आम्हाला प्रति एवढी सांगायची होती.
तुम्हाला काय वाटतं शेतकरी?
शेतकऱ्याबद्दल म्हणजे भाव वाढायला थोडेफार लागायला लागले, लगेच त्यांनी ते कमी करायचे हे चालवलं. आज पाहिलं तर मग मारा आज इथंच जर म्हटलं तर तीनशे ट्रक कांदा शिल्लक आहे आणि हा शिल्लक असताना अधिक बाहेरून मागवतात म्हणजे काय आहे की नाही. कांद्याचे भाव वाढले तर लगेच डोळ्याला पाणी येतं. इकडं मोबाईलचे भाव वाढले तिथं कोणी काही बोलत नाही, कोणी म्हणत नाही, काहीच नाही. खताचे भाव काय वाढलेले आहेत त्याबद्दलही कोणी काही बोलत नाही. फक्त हा शेतकऱ्या शेतकऱ्यासाठीच एवढं त्यांच्यावाला लगेच.
ते निर्यात बंदीचं जे समजा आता अं, पहिली पन्नास टक्के होती, त्याच्यानंतर चाळीस टक्के होती, पण यांनी ठेवलीच कशासाठी ही निर्यात बंदी? नामका तमकं का ठेविता तुम्ही? आमचे सोयाबीन निघलेत, आता कांद्याला थोडेफार पैसे लोकांना मिळत होते, तर त्याच्यातही आडे आले आता परत उजूक. सरकारचं धोरण काय आहे? शेतकऱ्याला नेमकं मारायचं का काय, कसं करायचं यांना? शेतकरी विषयी यांचं काय मत आहे? कवर हे शेतकऱ्याला मारीत आहेत? हे भावाचं काय? आता सोयाबीन तेलाला जर गेले तुम्ही घ्यायला तर एकशे साठ रुपये किलो झालं तेल, आणि सोयाबीन तीन हजार रुपये मागून राहिले. म्हणजे शेतकऱ्याविषयी साव चुकीचं धोरण आहे सरकारचं. सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे सगळं.
तर माझ्यासोबत या ठिकाणी घोडेगाव कांदा असोसिएशन व्यापारीचे अध्यक्ष आहेत येळवंडे. नाना, एक मला एक सांगा, कांद्याचे आज एक ते एक हजार ते बाराशे रुपयांनी दर घसरलेले आहे, त्याला त्याचं मुख्य कारण काय आहे की बुवा नेमकं निर्यात कांदे होत नाही की मा खूप मोठ्या प्रमाणात आवक आहे किंवा काय प्रकार आहे नेमकं?
आज या ठिकाणी घोडेगाव मार्केटमध्ये तीनशे साडेतीनशे गाड्याची आवक आहे आणि कांद्याचे दर जवळ हजार रुपये क्विंटलने कमी झाले आहेत. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांना शेतकऱ्याच्या असंतोषाला सामोरं जावं लागलं आहे आणि पुन्हा एकदा सरकारच्या मोहम्मद तकलकी धोरणाचा जो काही त्यांचं धोरण आहे त्याची प्रचिती पुन्हा आज या ठिकाणी आलेली आहे. झाले काय परिस्थिती, एकतर आंध्र कर्नाटकमध्ये जवळजवळ इतकं प्रचंड उत्पादन नवीन कांदे झालेले आहे, त्याची आज अडीच हजार कांद्याच्या ट्रकची आवक आहे. चार सहा कांद्या का चार सहा राज्याच्या स्टेशनवर, त्याच्यामुळं तो एक परिणाम झाला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्याकडे तो दहा वीस टक्के माल शिल्लक होता, त्यांना एक अपेक्षा होती की पितरपाठानंतर काहीतरी भाव वाढतील भाव, आणि त्या अनुषंगाने त्यांनी कांदा ठेवला होता. परंतु गव्हर्नमेंटनी काय केलं, अफगाणिस्तानच्या कांद्याला आपल्याकडं आयातीची परवानगी दिली. हा एक मुद्दा. नवीन कांद्याची प्रचंड वाढलेली आवक आणि जे वीस टक्के निर्यात राहिलेली शिल्लक बंद उठवायची बंदी ती गव्हर्नमेंट उठवली पाहिजे होती वास्तविक पाहता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जुन्या कांदेसुद्धा आवक त्या प्रमाणात वाढायला लागली, लोकांना लक्षात आलं आता काय भाव वाढणार नाहीत, असा त्याचा एकत एकत्रित असा परिणाम झाला आहे, भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे प्रचंड अशा प्रमाणात भाव कोसळलेले आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, व्यापारीसुद्धा प्रचंड नुकसानाला सामोरे गेले आहेत. कारण काल बेचाळीस ते अठ्ठेचाळीस पन्नासच्या गाड्या रस्ते नाहीत लोकांच्या व्यापाऱ्याच्या, तेच आज अडतीस चार हजार भाव आहेत, हजार रुपये क्विंटल फटका व्यापाऱ्याला बसला, शेतकरी धुळीस मिळालेला आहे. त्याच्यामुळं हां ते सांगितलं ना, अफगाणिस्तानचा कांद्याला परवानगी दिली नाही पाहिजे आणि जी वीस टक्के तुम्ही निर्यात बंदीसाठी जे पर्सेंटेज वीस टक्के ठेवले ते उठून टाकलं पाहिजे. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि कधी नव्वद ते शेतकऱ्याला दोन रुपये मिळत होते, तुम्ही ते सुद्धा यावेळेस मिळवण्याची तुमची जी मानसिकता होती ती नेहमीप्रमाणे तुम्ही जे करायचं ते केलं आहे. त्याच्यामुळे शेतकरीसुद्धा आता प्रचंड संतापलेला आहे आणि याचे परिणाम तुम्हाला निश्चित भोगावे लागतील. बोललो.
तर निश्चितच निर्यात शुल्क कमी करून आयात शुल्क जे आहे ते वाढवलं गेलं पाहिजे आणि यातच शेतकऱ्यांचं जो कांदा उत्पादक आहे यांचा फायदा होणार आहे. अन्यथा शेतकरी आपल्याला येणाऱ्या भविष्यात विधानसभेला आपली जागा दाखवणार असा इशारा या ठिकाणी संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दिला आहे. राष्ट्र सोपान भगत, Rashtra Sahyadri, नेवासा.